दिनांक 12 एप्रिल रोजी पुण्यातील अरुण बन्सीलाल अरोरा वय वर्ष 32 याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. अरुण हा मूळचा परराज्यातील होता, मात्र पोटापाण्यासाठी पुण्यात आला होता. हॉटेलमध्ये काम करून आपलं आणि कुटुंबाचं पोट तो भरत होता. अशात त्याला हार्ट अटॅकचा त्रास झाला. मात्र वजन 300 किलो असल्याने घरच्या लोकांना त्याला दवाखान्यात लवकर नेता आलं नाही. परिणामी योग्य उपचार योग्य वेळेत न मिळाल्याने तो मरण पावला. तर घरची परिस्थिती नाजूक असल्याने मरणानंतरही त्याची उपेक्षा सुरूच राहिली. पुण्यातील वैकुंठमध्ये इलेक्ट्रिक मशीनवर त्याचं शरीर खूप मोठं असल्याने मशीनमध्ये जात नव्हतं. तर अंत्यविधी करण्यासाठी लागणारे जास्तीचे पैसे त्याच्या कुटुंबाकडे नव्हते. त्यामुळे मयत अरुणच्या मित्राने मदतीसाठी वसंत तात्या यांना फोन करून हकीकत सांगितली. तेव्हा वसंत तात्या यांनी वैकुंठमध्ये फोन करून खात्री करत त्याच्या कुटुंबाला मदत पाठवून दिली. त्यामुळे मयत अरुणवर पुढील सोपस्कार पार पडले. यामुळे पुण्यातील व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं असताना दुसरीकडे एका फोनवर जनतेसाठी धावणारा देवदूत म्हणजे वसंत तात्या मोरे याची सर्वांना पुन्हा एकदा प्रचिती आली आहे.